हे आता याच्यात मसाला टाकलंच मी. आता या पुरा हलवून घेऊ आपण नाही का मस्तपैकी. तर ते ह्या बाहेरच्या मुंबई पुणा तिकडे म्हणतात मॅरिनेशन आहे. आमच्या इकडे राजुरा भरलाय उरूस, तर त्या उरसातून आम्ही बघा बॉयलरचा मटण आणलाय पावशेर. आता ते आपण धुणार आहे स्वच्छ, कारण की त्या कुडून कुडून बॉयलर कोंबड्या येतात. तर हे असं आपण टाकलेलं आहे याच्यात टोपामध्ये. त्याच्यात एक तांब्यावर पाणी टाकायचं आपण, आणि त्या पाणी टाकलाय की असं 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 हलून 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 असा धुवून काढायचा आहे. एकदम मस्त असा धुतला आहे का मग त्याच्यातला सगळा ज्या घाण बिन राहत आहे ना ते धुवून टाकायचा. आणि ते असं धुतला का त्याच्यातला सगळा घाण निघून जात आहे. आणि मग त्या पाणी येळून टाकायचं. आता मी पाणी येळीतो, तुम्ही 2 मिनटं थांबा. हो, आपण मटण स्वच्छ पाण्यात 2 टाईम धुवून घेतलं आहे. आता ते आपण ते मॅरिनेशन करायचे आपल्याला. तर त्याच्यात आपण टाकणार आहे आला लसूण पेस्ट. आपण अशी एकदम दाबून दाबून ती संपत आले, पण आता काय आपल्याला पर्याय नाही, तर मग टाकून द्यायची. आला लसूण पेस्ट आपण टाकली याच्यात. आता याच्यानंतर आपल्याला याच्यात हळद टाकायला लागणार आहे. 1 चमचा आपण हळद घेतले, तुम्ही बघू शकता. आणि याच्यात अशी इकडून तिकडून पसरून द्यायची हळद. हे अशी हळद टाकली, हळद ठेवून द्यायची. आणि मग हे काहीतरी धना पावडर आहे, हे टाकून द्यायचं नाही का जरा टेस्टला. आणि हे आपण आता धना पावडर हे टाकून दिले याच्यात. आणि हे आपल्या दुकानातून चिकन मसाला आणलाय 10 रुपयाचा, ते द्यायचं टाकून इकडून तिकडून. आणि मग ह्या काहीतरी संगमनेरी झटका काहीतरी मसाला आणलाय बुवा या पोराने, अरे ह्या देतो टाकून, चांगलं लागला तर लागला. आणि ह्या बी टाकलाय आपण जरा. आणि हे तिखट मिरची आहे पकी, आपल्याला गावाला तिखट लागत आहे म्हणून आपण मिरची पुरी तिखट टाकणार आहे. मिरची दिली टाकून बुवा. आणि ह्या कांदा लसूण मसाला आहे, हे देऊ टाकून आपण. आणि हे टाकले आपण. आणि मग आता याच्यात टाकू आपण मीठ. आणि मग एक जसा लागेल तसा टाकायचा. आपल्या गावाला इकडं मोकार खारट लागत आहे म्हणून आम्ही जास्त मीठ टाकीतोय, तुम्हाला लागेल तसा तुम्ही टाका. आणि मग आता याच्यात आपण मस्तपैकी एक लिंबू पिळू. हे लिंबू आपल्या बागेतला लिंबू आहे, याला काय रस आहे का नाही काय माहित, पण पिळून ते देऊ. हे असं आपण पुरा लिंबू पिळून दिले याच्यामध्ये. तर पोरांनो मॅरिनेशन घ्यायचं आणि खम मिक्स करून पुरा हळद मीठ लावून आणि पुरा मस्त सगळ्या पीसला पुरा सगळा मसाला लागला ना, मग कसं एकच नंबर मस्तपैकी असं मस्त हलवून घेऊ आपण.
तर पोराहो, आता आपण याच्यात दही टाकणार आहे, कारण काय ना आपल्याला सुका करायचे याचा chicken sukka fry. त्याच्यात थोडा दही टाकला का ते आता मी मस्त दही पुरा त्याच्यात मिक्स करून देतो नाही का. हे असं दही करून देऊ आणि त्या जरा या मिक्स झाला ना असा एक 5-10 मिनटं ठेवायचे फक्त आपल्याला. त्याला चांगला मिक्स झाला मसाला दही त्या पिसामध्ये का मग त्याला चांगला टेस्ट येईल. आणि मग आपण मस्तपैकी चुलीवर या मस्तपैकी फ्राय करणार आहे सुका. ते असा मस्त हलवून घेतो मी आता. आपण एक कढई घेतले, गॅसवर ठेवले कमी गॅसमध्ये आणि ह्या त्याला आपण आता उकळून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण पुढे आता टाकू काय तर, आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहे एक तेजपत्ता आणि त्याच्यामध्ये खडा मसाला ज्या भेटता आपला त्याच्यात जेवढा असेल तेवढा सगळा ओतून द्या. हे असं द्यायचा टाकून आणि चमच्यानं आपण त्याला जरा तडतडून देऊ आणि चमच्यानं हलवून घेऊ जरा नाही का. आपल्याकडे चमचा काय आता अवेलेबल नाही इथे, आपण हातानं घेतला हलून. तुमच्या असेल तर तुम्ही घ्या चमच्यानं हलून. आणि आपला खडा मसाला चांगला तडतडून दिलाय. आता याच्यात आपण कांदा परताय टाकणार आहे. या गेला कांदा, आपण सगळा कांदा टाकून दिलाय मस्तपैकी. आता या मस्तपैकी आपण परतून घेऊ. कांदा जोपर्यंत लाल होत नाही ना तोपर्यंत चांगला परतून द्यायचा मस्त, इकडून तिकडून इकडून तिकडून, फुल गॅसवर मध्येच हळू गॅसवर पुरा हलवून घ्यायचा त्याला. असा आणि आता आपला कांदा पुरा लाल झालाय पुरा एकदम तडतडीत. आणि त्याच्यात आपण आता चिकन टाकणार नाही का, ते आपण मगाशी मिक्स केलं मस्त मॅरिनेशन, ते आता आपण टाकणार आहे त्याच्यात. आणि ह्या गेला त्याच्यात चिकन. आणि ह्या असं टाकायचं मस्तपैकी. आणि हे आता ना मस्त हलवून घ्यायचं नाही का कांद्या आणि तेलामध्ये फ्रायमध्ये. आता याला मस्त तेल आणि कांदा त्याच्यामध्ये पुरा मिक्स झालाय. तुम्ही बघतच असाल का किती भारी दिसताय ते. आणि वास असा घमघमाट सुटलाय ना आम्हाला, एकच नंबर, पुरा एकच नंबर झालाय. आणि पोरांनो आता या आपण 15 मिनिटं असाच गॅस कमी गॅसमध्ये ठेवलाय. याच्यावर आता आपण मस्त कोथिंबीर टाकू नाही का. आणि ही गेली कोथिंबीर, असा मस्तपैकी कोथिंबीर टाकलेली. आता त्याचा एकच नंबर झालेला दिसताय पुरा नाही का. आणखी आपण कोथिंबीर टाकू म्हणजे कसा कोथिंबीरीचा स्वाद एकच नंबर लागतोय याच्यात. आणि त्या दिसाय एवढा भारी दिसताय आणि टेस्ट तर बाबा बाबा विचारूच नका. आहा निस्ता धुकाट.
पोराव, आपण पहिले 5 मिनिटं जास्त फुल गॅसवर शिजवलं त्या मटण आणि नंतर 15 मिनिटं कमी गॅसवर ठेवला होता. आता या मटण शिजून एकदम ओके कार्यक्रम झालेला आहे. आता आम्ही याला मस्तपैकी खाणार आहे. तुम्हाला आम्ही ना त्याचा एकदम टेस्ट रिव्ह्यू देतो नाही का, मस्त बसून पैकी आम्ही तिघा जण भावांडा. आणि तुम्हाला सांगतो त्या कसा झाला नाही का, शिजून एकच नंबर झालाय का कसा झालाय. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला या सुका फ्राय मटण शिजलेलं आहे, एकदम ताटात आलेलं आहे. आपण आता त्याचा रिव्ह्यू देणार तुम्हाला कसा झालाय कसा नाही. आता मी या पीस घेतलेला आहे असा मोडून मस्तपैकी, हे असा पीस घेतलाय आणि हे गेला असा तोंडात. आहा, एक नंबर. ह्या सुका फ्राय एकच नंबर झालेले आहे. तुम्हाला जर आवडला असेल रेसिपी आमची, गरिबांची रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही घरी सुद्धा ट्राय करून पहा आणि नक्की एकदा बनवा आणि सांगा आम्हाला कमेंट करून का कसा झाला तुमचा बी. व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब बी करून द्या. आणि लईच आवडले असेल तर इकडे तिकडे शेअर बी करून द्या. चला मग आता धन्यवाद घेतो आणि मी जरा सुकाना मटण खातो. एकच नंबर.